वसमत शहरामध्ये पडोळे कलर एजन्सी दुकानचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या पडोळे कलर एजन्सी शुभारंभ प्रसंगी उद्घाटक म्हणून अंतरवाली सराटी येथील सरपंच श्री पांडुरंग तारक पाटील व युवा उद्योजक हे होते. शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून एखादा व्यवसाय असावा म्हणून निळकंठ उर्फ बंटी पाटील यांनी या नवीन व्यवसाय सुरुवात केली आहे. या उद्घाटक प्रसंगी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या घरासाठी व दुकानासाठी लागणारे विविध प्रकारचे कलर पडोळे एजन्सीला योग्य दरामध्ये भेटण्याचे एकमेव ठिकाण पडोळे कलर एजन्सीला वसमत तालुक्यातील नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी. यांचा पत्ता वसमत परभणी रोड, पडोळे कॉम्प्लेक्स, आठवडी बाजार, वसमत. समृद्धी मराठीसाठी वसमतवरून सुमेध मस्की.
1-1 कोटी रुपये द्यायला तयार आहेत. फक्त 50,000ची नोकरी असेल ना, 1 कोटी रुपये देतात. तुम्ही 1 कोटीचा धंदा करा, 100 कोटी तुमचे 5 वर्षात तयार होते. आणि ते मी केलेलं आहे, स्वतः मी केलेलं आहे. मी 3,000पासून आज माझा व्यवसाय कमीत कमी 20 ते 22 कोटीचा आहे. 3,000पासून सुरुवात केली होती. फक्त काय आहे की आपल्यामध्ये लोकांना एकच म्हणजे खाली पाहायचं काम नको, एक दुसरं बोलता येत नाही आणि बोलणार पण नाही.
त्यांना जसं क्वांटिटीमध्ये आपण कलर खरेदी करता तशा वेगवेगळ्या स्कीम आहेत आपल्याकडं. जितकं जास्त प्रमाणात कलर करता तितकं तुम्हाला डिस्काउंट मिळेल. आणि आपल्याकडे सगळं एशियन, अदर कंपनीचं पण आहे, मात्र एशियनचं सगळ्यात जास्त आपण होलसेलिंगमध्ये काम करतो.
कुठे दुकान आहे आपली, काय सांगाल?
आपली दुकान आहे परभणी रोड, पटोळे कॉम्प्लेक्स, आठवडी बाजार, वसमत.
उद्घाटनाला कोण कोण आलं होतं आज?
आपल्या इथे उद्घाटनाला आले होते आंतरवालीतील सरपंच पांडुरंग तारक व त्यांची सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, उपसरपंच, तिथले तंटामुक्ती अध्यक्ष, तेथील अजून जे प्रतिष्ठित व्यक्ती होते ते सर्व आले होते.
सर, कोणत्या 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 चे कलर आपल्याकडे भेटले जातात?
आपल्याकडे एशियन कलर आहे, ओपोस आहे आणि अदर बी कंपनीचे आहे लोकलवाले.
आता दिवाळी जवळ आलेली आहे, तर दिवाळीच्या शुभमुहूर्ताच्या जवळपास तुम्ही दुकान टाकलेली आहे. ग्राहकांना काय आवाहन करा?
ग्राहकांचं त्यांना सांगायचं एवढंच आहे की बाबा, एक वेळेस तुम्ही भेट द्या आणि आमच्याशी संपर्क साधा. आपण जे काय असेल ते बसून व्यवस्थित ठरवूया. तुम्हाला बी पसंत येईल. आम्हाला एक मौका द्या तुमच्याशी संपर्क साधायचा. त्या पद्धतीने तुम्ही या, आम्ही तुमचा व्यवस्थित मान राखू. त्याप्रमाणे तुम्हाला जशी क्वालिटी पाहिजे, क्वांटिटी आणि क्वालिटी तशी देऊया.
सुटी.
पटोळे कॉम्प्लेक्स, आठवडी बाजार, वसमत.